नमस्कार मित्रांनो, मी सनी खुडे, सनी खुडे रेसिपी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याला महत्त्वाची एक अपडेट देणार आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलवर, या चॅनलवर आजपासून किचन टिप्स म्हणून या चॅनल एक नवीन शो येतो आहे. त्यामध्ये तुम्हाला किचन टिप्स तुम्हाला सांगतो सांगणार आहे. सनी खुडे किचन टिप्स असं या शोचं नाव असणार आहे. तर तुम्ही सनी खुडे रेसिपीज हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे तुम्ही माझे जे किचन टिप्स आहेत ते मी स्वतः फॉलो करतो, तर माझी अशी इच्छा आहे की तुम्हीही त्या किचन टिप्स फॉलो करावेत. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूयात आपण नव्या शोमध्ये, त्याचं नाव आहे सनी खुडे किचन टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.